नमस्कार. Kanaa प्रस्तुत Jara Aikuya या कार्यक्रमात मी Amruta तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. हा भाग घेऊन याला थोडासा उशीर झालाय खरा, पण काय करणार, मागच्या आठवड्यापासून अक्षरशः भूताने झपाटल्यासारखी कामं मागे लागली होती, ती पटापट आवरली आणि आजचा भाग घेऊन आली आहे. तर आजच्या लेखाचं नाव आहे Khel Bhutacha Chale. लेखक अर्थातच Kamlaker Deshmukh. तर ऐकूयात. भूताचे नाव काढले की जरा दचकायलाच होतं, कारण भूतांचे एक एक कारनामे आणि भूताचा अनुभव आला की माणसांची पाचावर धारण बसते. आता या वेळेला मला भूताची आठवण यायचे कारण म्हणजे काही दिवसांपूर्वीच पोळा सण होऊन गेला. हा सण नेमका भर अमावस्येलाच असतो आणि अमावस्या म्हटले की भूताच्या गमती अनुभवायला येतातच. आता सगळीकडे लाईट आल्यामुळे भूताचे प्रमाण तसे खूप कमी झाले आहे किंवा जवळपास त्यांचे अस्तित्वच संपुष्टात आले आहे. तरी बऱ्याच वेळेस भूताने झपाटले म्हणून खूप भीतीदायक आणि तितकेच रंजक प्रसंग होतात. आता जरी हे प्रमाण कमी झाले असले तरी माझ्या लहानपणी म्हणजे 50-60 वर्षांपूर्वी या गोष्टीची चर्चा नेहमीच चालायची. त्यातली त्यात ग्रामीण भागात तर खूपच भूताची दहशत असायची, कारण त्यावेळी लाईट हा प्रकार मोठ्या शहरातच होता. खेडोपाडी लाईट नावालाही नव्हती. रात्रीचा सगळा व्यवहार कंदील चिमण्या यावरच चाले. बाहेर पडल्यावर फार फार तर बॅटरी हाताशी असे, त्यामुळे भूताचा वावर किंवा संचार फारच असे. काळ्या कुट्ट अंधारात माणसांना त्याचे अस्तित्व जागोजागी दिसायचे. पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना खांदा मळणी म्हणजेच लोण्याने बैलांच्या खांद्याची मालिश करणे हा कार्यक्रम असे. बैलाला ओवाळून उद्या मालकाच्या घरी पुरणपोळीचे जेवण करायला यायचे निमंत्रण दिले जायचे. हे सगळे सोपस्कार होईपर्यंत <clears throat> बरीच रात्र उलटून जायची. गावात घराकडे परतीचा रस्ता हा गडद अंधारातच पायी पायी चालावा लागे. आणि मग <clears throat> अमावस्याची रात्र म्हणून मनात भीतीचे सावट पडायचे. अंधारात लांब दिसणारी रुटीची झाडे व त्या झाडाला फुललेल्या फुलांमुळे लांब कुणीतरी उभे असल्याचा चांगलाच भास व्हायचा. तर दुसरीकडे एखादे चुकलेले जनावर लांबून दिसले की त्याचे फक्त चमकणारे लाल निळे डोळेच दिसत.
मग मात्र भूताच्या आठवणीने गाळण होऊन जायची. तसं ओढा लागला की वाहत्या पाण्याचा बारीक आवाज आणि वाळूत चालतानाचा कुर्र कुर्र आवाज अधिकच भीतीदायक वाटे. यावेळी भूताच्या कल्पनेनेच वेगवेगळे भास होऊन अंगाचे पाणी पाणी व्हायचे. पण प्रत्यक्षात कधी भूत मात्र दिसत नसे किंवा प्रत्यक्षात कसली नासधूस वा नुकसानही करीत नसे. सगळंच काही मनघडत. गावात मात्र कधी कधी रात्रीच्या वेळी एखाद्या बाईला किंवा पोरांना पडक्या वाड्याजवळून जाताना भूताचे दर्शन झाल्याचे सांगितले जाई. तेव्हा जाणत्यांकडून लगेच 2-4 लिंब, अंडी, गुलाल या गोष्टी मंत्रून टाकल्या जाई. एवढ्यानेच भूताचा बंदोबस्त व्हायचा आणि मग भूत पाहिलेल्या व्यक्तींचा सणसणून आलेला ताप उतरायचा. तो काळही तसाच होता. चार माणसे रात्री जेवण खावण करून निवांत गप्पा मारत बसले की कंदिलाच्या अंधुक उजेडात एकतर देवाधर्माच्या नाहीतर भूताखेताच्या गोष्टी हमखास होत असत. काही माणसे तर या गोष्टी सांगण्यात खूपच पटाईत होती. अगदी ऐकणाऱ्याला आपल्याच शेजारी भूत येऊन बसलंय असं वाटावं इतके काही किस्से ते रंगवून सांगत. ऐकणारा हपकून आपल्या बाजूला अंधारात भूत तर आले नाही ना म्हणून तिरक्या नजरेने पाहे. लहानपणी आजोळी गेलो की रात्री जेवण खावणं झाले की बैठकीत कंदील मध्यभागी ठेवून पानाचा डबा उघडला जाई. सगळ्यांनाच प्रसादासारखी पानसुपारी खायला मिळे. मग आमचे आप्पा मामा काही अनुभवलेले प्रसंग आम्हाला सांगत. आम्ही त्या प्रसंगात एवढे अडकून जाऊ की आमचाच आम्हाला विसर पडे. मामा सुरुवात करे, बरं का रे पोरांनो, जसा देव आहे तसेच भूत पण आहे. आपण पुण्यवान असलो तरच भूताच्या झपाट्यातून वाचतो, नाहीतर होऊन जातो वेडे. तसे आम्ही विचारत, मामा तुम्ही कधी भूत पाहिलंय का हो? तसे ते आत्मविश्वासाने म्हणत, पाहिलंय म्हणता काय? अरे भूताबरोबर बोललो, आता बोला. तसे तोंडाचा चंबू करून त्यांच्याकडे आम्ही पाहतच राहू. पुढे तेच म्हणत, अरे गावातला भाऊसाहेब पांड्यांचा वाडा आहे ना, त्या वाड्यातच पाहिले. वाडा कसला भला मोठा किल्लाच. तिथे भूताचं चांगलं रूप म्हणजे Samandh पाहिला. घरातला पूर्वज गेला तर तो घरची संपत्ती सांभाळायला राहायचा आणि घराची संपत्तीची राखण करायचा. हे भूताचे चांगले रूप म्हणजेच Samandh.
तर ही गोष्ट आहे 25 वर्षांपूर्वीची. त्यावेळी मी पोरस्वादाच होतो. सकाळी 10 वाजताच्या अंदाजात माझं स्नान होऊन त्यांच्याकडे म्हणजेच भाऊसाहेबांकडे सकाळी 11 वाजेपर्यंत अभिषेकाला 5 ब्राह्मण येतील असे सांगावे म्हणून गेलो. तर वाड्याचा मोठा दरवाजा अर्धवट उघडा. मी आवाज देतच घरात शिरलो. तर समोर ओसरीवर झोका चालवलेला पाळणा पाहिला. चांगला या टोकाच्या त्या टोकाला हलत होता. मी 2-3 आवाज दिले, पण सगळं घर शांत. फक्त पाळण्याच्या कड्यांचा कर्रड कर्रड आवाज तेवढा ऐकू येत होता. तसा मी चौकात गेलो तर मोगऱ्याच्या फुलांचा घमघमाट आला आणि एक पांढरा शुभ्र सदरा आणि धोतर घातलेला, कपाळाला भस्म लावलेला किमान 75 वर्षांचा म्हातारा आतल्या स्वयंपाकघरातून आला आणि लांबूनच म्हणाला, बस रे, सुनबाई पाणी आणायला गंगेवर गेलीये. आणि एवढं बोलून तो समोर असलेल्या खोलीत गेला. मी तसाच चौकात उभा राहिलो. वाटलं कोणीतरी पाहुणा असेल, पण नंतर मी चौकाच्या 2 पायऱ्या चढलो आणि लक्षात आलं, ज्या समोरच्या खोलीत तो म्हातारा गेला त्या खोलीला तर भले मोठे कुलूप. मग हा म्हातारा आत गेला कसा? मग माझ्या लक्षात आले, म्हाताऱ्याचे पाय तर उलटेच होते. हे आधीच कसं लक्षात नाही आलं? तसाच मी मागच्या मागे उडी मारली आणि धूम घराकडे ठोकली. आप्पा मामाच्या भूताच्या या अनुभवात आम्ही एवढे एकरूप होऊन जाऊ की आम्हालाही दचकायला होत असे. त्या काळी फारशी प्रगती झाली नव्हती. माणसं अशिक्षित पण साधीभोळी होती. ज्ञानाच्या व प्रकाशाच्या अभावामुळे भूताला घाबरत असत. रात्री अंधारात दिसणाऱ्या चित्रविचित्र गोष्टी दिवसाढवळ्या गायब होई. बाकी सगळंच मात्र जागच्या जागेवर राही. आता खूप काळ लोटलाय. 50-60 वर्ष उलटून गेली आहेत. गावात लाईट आली आहे, माणसं वाचायला लिहायला शिकली आहेत. त्यामुळे पहिली भूतं गायब झाली आहेत. त्यांची भीती आता वाटत नाही. त्या भूतांची जागा आता नवीन भूतांनी घेतली आहे. ही भूतं रात्री किंवा दिवसा दिसत नाहीत, पण त्यांचे कारनामे, त्यांचे प्रताप जागोजागी दिसतात. 2 वेळेस बिलं काढून बांधलेल्या सडका गुडूप होतात. फक्त थोडीफार रस्ता म्हणून खडी शिल्लक राहते. तर 6 महिन्यांपूर्वी नदीवर बांधलेला पूल क्षणार्धात गायब होतो.
ज्या शाळेत कागदोपत्री 150 विद्यार्थी व 5-6 शिक्षक असतात त्या शाळेत एका लहान रूममध्ये मोजून 10-12 विद्यार्थी दिसतात. हा सगळा प्रताप भूताचाच. शेवटी म्हणावं वाटतं, बाबा भूतच आहेस तर Samandh सारखा किमान आपला गाव, आपला देश सांभाळून ठेव. एवढं केलं तरी पुष्कळ झालं. तर मंडळी, मी मनापासून सध्या गणपती आपल्या पृथ्वीतलावर आपल्या सहवासात आहे, तर त्याच्या चरणी एवढीच एक प्रार्थना करते की त्याने अशा भूतांना ओळखण्याची बुद्धी आणि त्यांचा बंदोबस्त करण्याचं बळ आपल्याला देवो. गणपती बाप्पा मोरया. यापुढे जाऊन मला एवढंच म्हणावं असं वाटतंय की मराठी विचार, मराठी लेख, मराठी भाषा आणि मुळात आपलं मराठी मन, मराठी माणसं यांना उंचवण्याचं काम हे आपल्या सगळ्यांना करायचं आहे. त्यामुळे कृपया हे व्हिडिओज लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनही नक्कीच दाबा. धन्यवाद.